क्लायंटचा एक अनुभव सांगणार आहे, ज्या माध्यमातून तुम्ही काहीतरी शिकावं, त्यातून काहीतरी अनुभव घ्यावा आणि ह्या गोष्टी आयुष्यातल्या जर टाळल्या तर तुम्हाला तुमचं आयुष्य सुखकर करता येईल. माझ्याकडे एक क्लायंट आला, गरीब कुटुंबातला होता, जेमतेम साधारण गरीबच जेमतेम कुटुंब होतं. आणि आला, त्यांनी सांगितले की सर, की त्याचं लग्न झालं होतं त्याच्याच नात्यातल्या एका मुलीबरोबर आणि नात्यातल्या मुलीबरोबर लग्न झालं होतं. लग्नाच्या लग्न झाल्यानंतर काही दिवसातच म्हणजे काही महिन्यातच त्याला त्याची बायको कुठल्या तरी दुसऱ्या पुरुषाशी बोलताना आढळून आली आणि मग त्यावेळेस खूप जास्त वाद झाला. त्यांनी नातेवाईकांना बोलवून घेतलं, तुम्ही आमची फसवणूक केली. पण त्यानंतर सारवासारव झाली, त्याची समजूत घालण्यात आली, तिने माफी मागितली आणि जाऊ दे म्हणले, जाऊ दे आता. आणि त्यांनी विचार केला की एक चान्स आपण देऊन बघूयात. ह्या घटना झाल्यानंतर लग्नाच्या काही महिन्यातच ही घटना झाल्यानंतर त्याला पण थोडंसं धक्का बसला होता, पण त्यांनी ते सावरून नेलं. याच दरम्यान त्यांना दोन मुलंही झाली आणि मुलगी आता सातवी आठवीत असेल त्याची मुलं झाली. दुसरा दुसरा मुलगा जो झाला त्याला एक पहिली मुलगी होती, दुसरा मुलगा होता. मुलाला थोडासा काहीतरी जन्मापासून काहीतरी दवाखाना किंवा आपण म्हणतो आजार आजार पण होतं. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की ह्याला बरा होईल पण ह्याला वेळ जाईल आणि वेळ जाईल तर किती वेळ जाईल, तर म्हणजे त्याला एक दहा वर्षापर्यंत त्याला थोडंसं डॉक्टरांची ट्रीटमेंट आणि औषधोपचारांची वेळेत फॉलोअपची गरज आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण परंतु ह्याच दरम्यान त्या त्याची मिसेस परत एकदा काही पुरुषांशी बोलताना त्याला आढळून आली. आता हा कामावर जायचा, जे सी बी ड्रायव्हर होता, कामावर बाहेर जायचा आणि त्याच्या त्याला ते आढळून आल्यानंतर त्याला तो मोठा मानसिक धक्का बसला आणि त्याला रा त्याच्या मनात राग निर्माण झाला की ही असंच वागते, म्हणजे लग्नाच्या सुरुवातीच्या काळात पण मला ती तसंच सापडली, आता एवढं मग दोन मुलं झाले आहेत, एवढं मी तिच्यासाठी सगळं करतो तरी पण तिचं ते हेच चालू आहे. तर ह्या रागाच्या भरात त्याने पण एक बाहेर अफेअर केलं. ती महिलासुद्धा विवाहितच होती. तिने ती महिलेचं पण एक त्या महिलेचं पहिलं लग्न तिने प्रेमविवाहच केला होता आणि ह्याच्याबरोबर तिचं अफेअर चालू झालं. आता मग अफेअर चालू झालं, ह्या दोघांचे काही ते दोघांचे फोटो ह्याच्या बायकोला मोबाईलमध्ये सापडले आणि वादाची ठिणगी पडली. तर वादाची ठिणगी पडल्यानंतर दोघांचे प्रचंड वाद झाले. त्या दिवशी घरात खूप सारे भांडणं, की ते ह्याने ते तिला ब्लेम करायचं, तिने ह्याला ब्लेम करायचं की तुझ्यामुळं मी बाहेर असं केलं, तू तशी वागली म्हणून मी असं वागलो. आणि ह्या रागाच्या भरात ती माहेरी निघून गेली मुलाला घेऊन मुलाला घेऊन मुलगी तिथंच ठेवली. आणि आणि हा हे ह्याने पण काय केलं, ती ज्या महिलेबरोबर अफेअर होतं तिला तिच्या नवऱ्याकडून घेऊन आला आणि दुसऱ्या गावी तो तिच्याबरोबर राहायला लागला. आता ह्या सगळ्या ह्याच्यात हाल फक्त मुलांचे होत होते, ह्याच्या मुलाचे होत होते, त्या महिलेला एक मुलगा होता, त्या महिलेच्या मुलाचे पण हाल होत होते. बघा आता हे प्रेमात आपण किती मुलांचा हाल करतो आणि आपण आपलं पण किती नुकसान करतो हे बघा. आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांनी मला हे केलं की सर काय करायचं, तर मी म्हणलं की बाबा तुला दोन मुलं आहेत, तू विचार कर. मी खूप समजूत घालण्याचा प्रयत्न केला, तीन त्याच्या त्याच्याशीही बोल तिच्या मिसेसशी पण बोलण्याचा प्रयत्न केला, ऐकायला दोघंही तयार नाहीत.
आणि मग मधला काळ गेला. मीही थोडंसं म्हटलं की थांबावं ह्या प्रकरणात आपण थोडंसं, कारण की दोन मुलांचा आहे आणि त्या मुलाला दवाखान्याची आवश्यकता होती. त्यामुळं पालक एकत्र असणं खूप गरजेचं होतं. त्याला दहा अकरा वर्षापर्यंत ट्रीटमेंट राहणार होती आणि सतत डॉक्टरांच्या वेळेस फॉलोअप घेणं पण आवश्यक होतं. त्यासाठी पालक, कारण की त्याच्या नाहीतर जर तसं झालं, पालक वेगळे झाले तर त्याच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होणार होतं. त्यामुळे हे कारण लक्षात घेऊन मी त्या केसमध्ये जास्त involvement involvement in the sense की ॲक्टिव्हपणा दाखवत नव्हतो. मी त्याला सांगत होतो की आपण थांबूयात थांबूयात, बघूयात काय होतंय, तू घाई करू नको, हे रागाचं असतं, आपण थोडंसं दिवस जाऊ दे, तुम्ही शांत व्हाल, आपण तुम्ही परत एकत्र या. तर असंच दिवस गेले, काही महिने गेल्यानंतर काय होत नाही आहे. मग त्याचा मला सारखाच फोन, सर तुम्ही फाईलच करत नाही आहे, मला हिच्याबरोबर लग्न करायचं आहे, मी हिच्याबरोबर राहतो आहे, तुम्ही कसं करणार आहे सांगा मला. तर मग म्हणलं शेवटी आता मी दोन सहा महिने चार पाच महिने तरी झालेच असतील, तर आम्ही मी विचार केला की आता आपण काय करूयात, फाईल करून टाकूयात डिवोर्ससाठीची के कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टामध्ये केस फाईल करूयात. आणि त्यासाठी आम्ही मी तयारी चालू केली. दरम्यानच्या काळात तयारी चालू केली तर त्याची आई एका कार्यक्रमात गेली त्यांच्या नातेवाईकांच्या, आणि त्या नातेवाईकांच्या कार्यक्रमात त्याची बायको पण आली होती. तिथं पाहुण्यारावळ्यांनी त्यांची सामोपचाराने भेट घडवून आणली. दोघींच्या मनात एकमेकांविषयी प्रेम फुललं परत. आणि मुल शेवटी मुलगी इकडं होती, मुलालाही इकडच्या लोकांच्या आठवण यायची, आजीची यायची, आजोबांची यायची, चुलत्याची यायची, वडिलाची यायची. आणि ती शेवटी ती गरीब घरातली होती, म्हणजे कुटुंबच गरीब गरीब होतं, इकडचं गरीब, माहेरी गरीब, सासरी गरीब. आणि तिकडची लोकं त्याचे तिच्या आईवडील तिला किती सांभाळणार आहेत, तिचे भाऊ तिला किती सांभाळणार आहेत, तिच्या मुलाला आणि तिला. शेवटी ती काय ती काही कमवत नव्हती आणि त्या मुलाचा दवाखाना ही कोण बघणार, शेवटी तुम्हाला नवऱ्याकडेच यावं लागेल, तिलाही ऑप्शन नव्हता. आणि मग शेवटी ती तिचा राग शांत झाला, ती आली ती आली तिच्या सासूबाईंनी तिला घेऊन आली. आता सासूबाई, सासरे, हे घरातली बाकीचे तिचे तिचा धीर, हे सगळं तिच्या बाजूने बोलायला लागले की नाही बरोबर ठीक आहे, तू आलीस, झालं गेलं, विसरून गेलो आपण, जाऊ जाऊ दे वाद, तू आम्हाला काय म्हणलेस आम्ही विसरून गेलो, तूही डोक्यात घेऊ नको, सगळं झालं. आता ह्याला ही गोष्ट कळली की बाबा हे माझ्या घरचे पण आता माझ्या बायकोलाच पाठिंबा देत आहेत, माझ्या बायकोशीच बायकोच्या बाजूनेच बोलत आहेत. तर मला फोन आला, सर काय करायचं? तर मी म्हणलं हे बघ, एक एकदृष्ट्या आल्यात त्या तुझ्या मिसेस आल्यात घरी, तर ही चांगली गोष्ट आहे ना, कारण की तुझ्या मुलासाठी, तुझ्या मुलीसाठी, कारण तुझी मुलगी आज आत्ता आठवी नववीत आहे, तीही वयात येण्याची वयात येण्याच्या त्या योग्य स्टेजमध्ये, आणि तिला त्यावेळेस तिच्या आईची सगळ्यात जास्त गरज आहे, आणि अशा वेळेस ती तिच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. तू तू तुझ्यापेक्षा तिची तिला गरज आहे. काही गोष्टी असतात महिलांच्या, तर त्या महिला महिलांना सांगितणार जास्त कम्फर्टेबल राहणार, आजी तेवढं त्या पद्धतीत तिला मार्गदर्शन करू शकणार नाही. ही गोष्ट त्यालासुद्धा पटली. त्या त्या तो एका दृष्टीने म्हटलं की सर बरोबर आहे की माझ्या मुलाला पण ट्रीटमेंटची गरज आहे, मुलीला पण आता आईची आवश्यकता आहे, माझे आईवडील म्हातारे झालेले आहेत, त्यांना सगळं करणं होत नाही, तर आता ती बघेल, तर आता मी हिचं काय करू, आता हिचं काय करू. तर काय झालं होतं ह्याच दरम्यान ह्याने ज्यावेळेस त्या महिलेला महिलेबरोबर राहायला चालू केलं, तिच्या नवऱ्याने तिला सुरुवातीला खूप सारे फोन केले की तू पण तुझ्या मुलाचा विचार कर, माघारी ये, असं करू नकोस, त्याला समजून सांगण्याचं, तू माझ्या मै बायकोबरोबर कशाला राहतोयस, कशाला तुम्ही हे करताय, खूप सारं समजून सांगण्याचा प्रयत्न केला. दोघांनी ऐकलं नव्हतं त्यावेळेस. मग त्याच्या डोक्यात शेवटी राग गेला, त्याने दुसरी महिला आणली.
आणि तो तिच्याबरोबर राहायला लागला आणि त्याच्यासारखेच फोन यायला लागले की तुला नाही ना राहायचं आता मला घटस्फोट देऊन टाक आणि मुलगा माझ्याकडे राहील, तुला भेटायला यायचं असेल तर भेट, पण घटस्फोट देऊन टाक, तुझा माझा संबंध संपला. आता ज्या महिलेबरोबर हा राहत होता त्या महिलेच्या घरची परिस्थिती गरीबच, कारण ती पण गरीब घरातली, सगळं गरीब कुटुंब अत्यंत, तिकडचे तर खायचे दोन टाइमचे खायचे वांदे. आता इकडं ही महिला राहायला आली, ह्याची बायको ही घरी राहायला आल्यानंतर तिला इन्सिक्युरिटी वाटायला लागली. तिला वाटायला लागली की आता हे सगळं इकडं आलेत, हिच्या घरचे पण हिच्याच बाजूने बोलतायत, हा शंभर टक्के मला सोडून जाणार आणि मला माझा नवरा पण घेणार नाही, कारण तिने ऑलरेडी एका दुसऱ्या महिलेला घरी आणलेलं आहे आणि आता तो घटस्फोट मागतोय. आता माझं आणि मी प्रेम पाहिलं, प्रेम विवाह केला होता घरच्यांचा विरोध करून, त्यामुळे आता मला घरचे घरी तर बघायला कोण नाही आणि घरचे तर आता घेणार नाही, म्हणजे मी कुठलीच राहिलेली नाही आता. त्यामुळे तिला ती खूप सारे टेन्शनमध्ये आली. आता त्याला पण प्रश्न पडला की आता ह्या अशा सिच्युएशनमध्ये करायचं काय. मग ज्यावेळेस तो माझ्याकडे ज्यावेळेस तो एकटा आला त्यावेळेस त्याने मला ही सगळी गुंतागुंत सांगितली की सर आता काय करू मी. तर मी त्याला सरळ सांगितलं की तू आत्ता सिच्युएशनला एक काम कर, ज्या महिलेबरोबर तू राहतोय सध्या तिची सिच्युएशन थोडीशी क्रि क्रिटिकल आहे, कारण की तिला आता घरच्यांचा सपोर्ट नाही ना, नवरा तिला ॲक्सेप्ट करणार आहे ना, तू तुझ्याबरोबर तिला इन्सिक्युरिटी वाटते, तर तू पहिलं तिला आर्थिकदृष्ट्या सक्षम कर, तिला कुठेतरी जॉब वगैरे काय मिळतोय का हे बघ, आणि जर जॉब वगैरे मिळाला, ती तिच्या पायावर उभी राहिली तर तिला थोडासा कॉन्फिडन्स येईल, ती तुझे ती तुझ्यावरती डिपेंड राहणार नाही आणि तुला पण तिचं टेन्शन राहणार नाही. तुला राहायचं आहे तिच्याबरोबरच हे मला माहिती आहे, पण तुझा आता आपण ज्यावेळेस तो डिवोर्ससाठी फाईल करू किंवा काय करू हे मिळ मिळणं मुश्किल आहे आणि आवा- तुझी पण इच्छा नाही आहे तशी, कारण की त्याची इच्छा होत नव्हती आता की डिवोर्स केस फाईल करावं, कारण की त्याला वाटत होतं की माझ्या दोन पोरांचं चांगलं चाललं आहे, माझ्या आईवडिलांचं ती बघते, सगळं बघते, तर राहू देत, मी हिच्याबरोबर राहील. आता तसं कायदेशीरदृष्ट्या तर हे सगळं असे गुंतागुंत असल्या असल्यावरती त्याला पण त्या अडचणीचं होत होतं की आता सांभाळायचे तर दोन दोन महिलांना सांभाळायचं आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीतनं तर त्याला मी सगळं सांगितलं की तू तिला आ- आर्थिकदृष्ट्या सक्षम कर, तिला कुठेतरी नोकरीला लाव. मग तसंच त्याने केलं, तिला तो विश्वासात घेतलं, ज्या महिलेबरोबर तो राहत होता तिला सांगितलं की तू आपण तू जॉब बघ, तुला जॉब कर, तू जॉब कर, मी तुला कुठेही अंतर देणार नाही, कारण की तुझी तुला तू आता माघारी जाऊ शकत नाही ना, तुझ्या आईवडिलांकडे जाऊ शकतेस ना तुझ्या नवऱ्याकडे जाऊ शकतेस, तर तुला मी आधार देईल शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत, तर तू तू ही कर, मी तुझ्याबरोबर आहे, मी तुझ्याबरोबरच राहीन. असं त्यांनी तिला विश्वासात घेऊन समजून सांगितलं. तिनेही तिच्याही लक्षात आलं, तिनेही जॉब चालू केला एका छोट्या कंपनीत, तिथंच एका छोट्या कंपनीत जॉब चालू केला, तिला काही इन्कम यायला लागला. या दरम्यान ह्यानी इकडं मुलांचा खर्च हा तर भागवतच होता, कारण त्याला ती देणंच भाग होतं. आणि दुसरी गोष्ट आता आईवडिलांचा सपोर्ट, हे सगळ्या गोष्टी होत्या. आणि मग ह्या ह्या सगळ्या संपूर्ण प्रकरणाचं तुम्हाला हे सांग स्टोरी सांगण्यामागचं कारण काय, ज्यावेळेस आपण अशा प्रकारचे निर्णय घेतो रागाच्या भरात, म्हणजे तिचा नवरा तिला सांगत होता की तू माघारी ये, असं करू नको, मी त्यांना दोघांना इकडं ह्या दोघांना मी समजून सांगत होतो, त्यांच्या आईवडील सांगत होते, त्यांनी ऐकलं नाही, इकडं त्या महिलेने ऐकलं नाही, ह्याने ऐकलं नाही. त्यामुळं हे रागाच्या भरात घेतलेले निर्णय किती नुकसानदायक असतात. त्यामध्ये त्या कुटुंबाचा त्या कुटुंबाचा हाल झालं, त्या तिच्या मुलाचा हाल झालं, ह्याच्या मुलांचा हाल झालं. आणि आता ते इतकं टोकाला गेलं की आता तिथून माघारी फिरणं खूप मुश्किल झालं त्यांना. आणि आपण राग भीकमाग ही जी म्हण आहे ना, ती खरीच आहे. ही कशासाठी म्हण केली तर हेच, ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस एखादी गोष्ट करतो किंवा अशा सिच्युएशनमध्ये येतो त्यावेळेस तुम्ही एकदम टोकाची पावलं उचलू नका, सिच्युएशनला हँडल करा. दुसरी गोष्ट, आपल्या बरोबर आहे, तुम्हाला राग येत असतो, तुम्हाला सगळ्या गोष्टी येत असतात, पण पूर्ण संपूर्ण विचार करा, भविष्यात काय गोष्टी होऊ शकतात, भविष्यात माझ्या मुलांचा विचार करा, तुम्ही तुमच्या मुलांसाठी काय करू शकता, तुम्हाला भविष्यात काय करता येऊ शकतं. दुसरी गोष्ट, प्रेम हे पोट भरत नाही, आंधळं प्रेम कामाचं नसतं, प्रेम नेहमी डोळस करावं, लक्षात घ्या. कारण की कसं असतं, तुम्ही तुमच्या पद्धतीने जर आंधळेपणाने सगळ्या गोष्टी जर हे केल्या तर ह्या अशा नुकसानदायक ठरतात. म्हणजे आता ती महिला ना घरकी ना घाटकी राहिली, ह्याला तिला सोडता येत नाही, धर बायकोकडे जाता येत नाही, ना इकडे येता येत नाही. हां, कुटुंबाच्या शिव्या तिकडून खातोय, समाजात वेगळंच, आणि परिस्थिती सगळ्यांची गरीबच. म्हणजे ही जी कुटुंबांची जी सगळी स्टोरी आहे, कुणाचीही आर्थिक परिस्थिती चांगली नाही, सगळ्यांची जेमतेम परिस्थिती. आणि मग अशा सिच्युएशनमध्ये जर तुमची आर्थिक परिस्थिती ही बेताचीच आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही इतके टोकाचे निर्णय घेऊ नका. तुम्ही आधी विचार करा की मी जर ह्याच्यापासून वेगळं राहील तर मी एकटे राहू शकतो का, मी एकटे राहू शकते का, मी दुसऱ्या महिलेचं पालनपोषण करू शकतो का, पुरुष असेल तर, महिला असेल तर मी माझ्या मुलांचं पालनपोषण करू शकते का, जर मी माझ्या नवऱ्यापासून वेगळं राहिले, मला तेवढी पोटगी नाही मिळू शकली किंवा तो तो नाही देऊ शकला, तर मी माझ्या मनगटात तेवढी ताकद आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार आणि संपूर्ण विचार करा आणि मग निर्णय घ्या. कारण ज्यावेळेस तिसरा व्यक्ती येतो त्यावेळेस तिसरा व्यक्ती हा तुम तुमच्या एकट्याचंच नाही कुटुंब, तर त्याचं कुटुंब, तुमचं कुटुंब, त्याचबरोबर तुम्हाला जुळले गेलेली बाकीच्या कुटुंबांनाही त्रासदायक ठरतं आणि त्या त्याचबरोबर तुम्हाला असणाऱ्या मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी ते खूप धोकादायक ठरतं. तर या व्हिडिओमधून मला एकच सांगायचं, प्रेम हे डोळसपणे करा आणि विचार करून स स सगळे निर्णय घ्या. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.